काय झालं म्हणता, काय नाही इथं? हो, काय नाही म्हणता, काय होतंय?
इथं प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला लईतले काय होईल माझ्या हिशोबाने, आतलं जे हे आहे की नाही तुमचं जे व्हिडिओ चालले आहेत किंवा कॅमेरा आहे ती त्याची एक वायर इथपर्यंत येऊ शकते, आतलं दिसेल तुम्हाला.
बर.
पण तुम्ही म्हणला डायरेक्ट तुमच्या बातम्या आपल्या लाईव्ह बघायच्या किंवा काय, ह्यातलं काही दिसणार नाही, इथं काही कनेक्शन नाही त्याचं काय.
हा. हो, पण आता निकाल अकराला तर संपल, अकरा बारा पर्यंत.
बर बर आले की मग तेच की आता आम्हाला सांगितलं इथं ही करायची, पण इथं ल्या- इथं हेव आणेल लाईट आणेल मी ही जोडील, पण दुसरं काय ऑप्शन इथं जोडायला तुम्हाला तो तिथनं आतला सप्लाय फक्त दिसेल, ते जे फोटो व्हिडिओ जे काय चालू आहे ते तेवढं तिथलं दिसेल.
बरोबर? वाजलेत किती आता? हा. आतला आवाज सुद्धा बाहेर येईना झालाय. स्पीकर साधा लावलेला नाहीये, स्पीकर पण लावलेला नाही.
कोणाला माहित,
आवाज तरी कळला पाहिजे ना बाहेर.
काहीच माहित नाही. दिस टीव्ही हा व्हिडिओ आतले जे समजा फोटो व्हिडिओ जे काय कॅमेऱ्यातले दिसते त्याचं एक लाईन आली तरी
मग लावा आतला कमीत कमी टीव्ही तरी टीव्ही तरी बघायला येईल. हा. हा, कमीत कमी आवाज तरी येईल ना तिथं पुकारताना.
हम्म. ते आलं तरी चालेल तुम्हाला, बाकीचं राहिलं बाजूला.
लाईटची साधी सोय नाही इथं, काहीच नाही. पत्रकार कक्ष काढलाय का अ, एखादा साखरपुड्यासाठी तंबू फक्त मारलाय तेच कळणं झालंय.
टेबल टेबल
तशीच आहे ना अवस्था.
काहीतरी ठेवायला
प्रशासनाचं अगोदरचं नियोजन असतं का नसतं काहीतरी?
नाही. हे तुमचं मला वाटतं मागं होतं तिथं आतमध्ये काहीतरी मोठं बांधलं आत पण मोठा.